निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहर पोलिसांची मोठी कारवाई, तब्बल एक कोटींहून अधिक रक्कम जप्त. दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. येत्या संगमनेर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात दक्षता आणि तपासणी वाढवण्यात आली असतानाच संगमनेर शहर पोलिसांनी संगमनेर पुणे महामार्गावर नाकेबंदी दरम्यान एका वाहनातून तब्बल एक कोटी रुपयांहून अधिक रोख रक्कम जप्त केली आहे. पुणे संगमनेर महामार्ग, खांडगाव फाटा, आज दुपारी दोन वाजेच्या दरम्यान पांढऱ्या रंगाची मारुती स्विफ्ट डिझायर, क्रमांक एम एच पंचवीस ए एस अठ्ठ्याऐंशी एक्कावन्न, संगमनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी तैनात असलेल्या स्थायी सर्वेक्षण पथकाकडून महामार्गावर नाकेबंदी सुरू होती. तपासणी दरम्यान पांढऱ्या रंगाच्या मारुती स्विफ्ट डिझायर गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये ही मोठी रोख रक्कम आढळली. या वाहनात बाबर रझाक काजी आणि अकबर रहमतुल्ला शेख हे दोघे होते. प्राथमिक माहितीनुसार हे वाहन धाराशिव जिल्ह्यातील उस्मानाबाद येथील असल्याचे समजते. तसेच ही रक्कम अजमेरा कन्स्ट्रक्शन कंपनीशी संबंधित असून ती संगमनेर तालुक्यातील निळवंडे धरण बांधकाम मजुरांच्या मजुरीची असल्याची सध्या माहिती मिळत आहे. पोलीस या माहितीची खातरजमा करत आहेत.